इयत्ता बारावी आणि इयत्ता दहावीच्या परीक्षा कालावधीत विविध माध्यमांद्वारे तसंच सोशल media वर परीक्षेच्या अनुषंगानं अफवा पसरवल्या जातात. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण होते. अशा अफवांद्वारे विद्यार्थी आणि पालकांची दिशाभूल केल्या जाणाऱ्या बातम्या पसरवणाऱ्यांच्या विरोधात मंडळामार्फत कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी दिला आहे.
maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच इयत्ता बारावीची परीक्षा ही दिनांक एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. त्यासोबतच दिनांक एक मार्चपासून माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच इयत्ता दहावीची परीक्षा सुरू होत आहे. या परीक्षांसाठी बसणाऱ्या akola जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. माझे सर्व पालक आणि विद्यार्थ्यांना आवाहन आहे की या परीक्षांमध्ये कोणताही गैरप्रकार होऊ नये याची आपण दक्षता घ्या. गैरप्रकारांमुळे आपल्या पाल्याचं भवितव्य धोक्यात येऊ शकतं, त्यामुळे अशा प्रकारचे गैरप्रकार कोणीही करू नयेत. यासोबतच जिल्हाभरामध्ये गैरप्रकार टाळण्यासाठी भरारी पथकांची देखील जिल्हा प्रशासनामार्फत नियुक्ती करण्यात आली असून या भरारी प पथकांमार्फत प्रत्येक परीक्षा केंद्रांवरती नजर ठेवली जाणार असून जे कोणी गैरप्रकार करतील त्यांना कडक कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. आपण सर्व विद्यार्थ्यांनी या परीक्षांना तणावमुक्त वातावरणात सामोरे जावे आणि त्यासोबतच कोणताही गैरप्रकार न होता आपल्या akola जिल्ह्यांमध्ये या परीक्षा चांगल्या आणि भयमुक्त तणावमुक्त वातावरणात पार पडतील याची सर्वांनी दक्षता घ्यावी.